सवड नव्हती म्हणा मला.
लबाडी करायची नाही, खोटं चालणार नाही याच्यात, लबाडी चालत नाही. किती आपल्यावर किती प्रसंग आला वाईट तरी लबाड बोलायचंच नाही.
खोटं बोलायचं नाही, वाईट मार्गाला जायचं नाही.
थोडं थोडं.
कोणी जरी इकडल्या तिकडे करीत असल, आपण एक निश्चयानं राहायचं, एक विचारानं राहायचं आणि देवावर भावना ठेवून आपण एक निश्चय करायचा.
चला थोडंसं तुम्हाला घेऊन टाकतो.
बघा. आणि ती बाई कुठे आहे? बाई बस खाली तिथं.
पोरगी बारीक आहे ना.
बारीक आहे, इकडे.
इकडे ये म्हणा.
ए बाई, बस तिथं खाली.
इकडं बस.
खाली बस. आता हातवा नवरा तर लागला देवाच्या मार्गात घुसायला, काय करायचं?
तिला माहिती पहिल्यापासून.
माहिती नाही का बाई? मग आता हा दिनाभाऊ घेऊन राहिलाय मांडीवर, आणि मांडीवर घेतला म्हणजे जन्म देत्या आईबापांपेक्षा गुरु मार्ग हा श्रेष्ठ आहे. जन्म देत्या आईपेक्षा आईबापांपेक्षा गुरुमार्ग श्रेष्ठ आहे. त्यांचा अधिकार असतो. आईबापाच्या जन्म देत्या आईबापांपासून गुरु जर केला तर अर्धा हिस्सा गुरु घेतो, म्हणजे त्यांचा 100% शास्त्रयुक्त पद्धतीनं अधिकार होतोय. त्यांनी बोलावलं तर तू त्याचा राग करू नको बरं का. हं?
काम टाकून
नाही तर मग
बाबाचा फोन जरी आला, किती रातचा उठून आला तरी तुम्ही म्हणायचं का बा गेलं इकडं गेलं तिकडं, हे नाही करायचं अजिबात. गुरुचा मान असा अवमान होता कामा नाही, फुकट चालत नाही.
मग द्यायचं का मार्ग? द्यायचं त्याला, द्यायचं का मार्ग?
संध्याकाळच्या कार्यक्रमाला कधी आली पाहिजे.
देवाच्या मांडीवर द्यायचं. द्यायचं.
आई वडिलांची सेवा करायची बरं का.
हा, आई वडिलांना विसरायचं नाही.
आई वडिलांची सेवा करायची महत्वाचं.
हा.
हो.
आई वडिलांना विसरायचं नाही, आई वडिलांची सेवा करायची.
आपल्या जीवाला किती त्रास झाला तरी चालेल, आई वडिलांना विसरायचं नाही.
भाऊ, आमच्या अटी आहे दोन तीन, त्या मान्य कराल का? हा.
हा म्हण जोरात.
करू ना.
कराल? मला ऐकू नाही येत बरं का, मोकळं बोलून.
करू म्हणतोय तो.
करू म्हणतोय ना?
हा मग.
खोटं बोलायचं नाही, बायकोला काय मारायचं.
हा.
चालेल का? हे बघा, किरकोळ बाबीवरून घरोघर आपल्या मातीच्या चुली आहे. प्रपंच हा आपल्या सर्वांच्या गळ्यात आहे. हे सांभाळ करा, व्यवस्थित राहा, आनंदात राहा. भांडणं तिणणं किरकोळ कारकोळ घरोघर चालू आहे, ते धरून बसायचं नाही, त्याच्यावरून काही राग काढायचं नाही. आईवडिलांना घरवालीला त्रास द्यायचा नाही. हां, आलं लक्षात?
हे देवाच्या गादीवर आहे, हे बोल आहे ना, देवाच्या गादीवर बसून तुम्हाला विचारतोय आम्ही. आणि या देवाच्या गादीवरले बोल हा एक मंत्र आहे, हा आपण लक्षात ठेवायचा का आपल्याला जे गुरुमार्ग घेताना बोध झाला आहे तो आपण आठवीत राहायचा, म्हणजे वाईट मार्ग आपल्या सामने येत नाही. आणि गाई शेत खात असली तर तिची चाडी करायची नाही, दुसऱ्याला सांगायचं नाही का त्या गाईनं शेत खाल्लं आहे. आपल्याला कळवळ वाटली स्वतः जायचं उचकायची. गाईचं वासरू जर पेत असलं तर चहाडी करायची नाही, कळवळ वाटलं तर स्वतः आखडायची, नाही तर गपचीप बाजूला निघून जायचं.
कळशी घेऊन जायचं, दूध काढून घ्यायचं.
आलं लक्षात? आता ही अटी लक्षात ठेवा. मार्ग घ्यायचा आहे, त्या गुरुचं स्मरण कायम झालं पाहिजे आणि त्या गुरुनं हाक मारले उभं राहिलं पाहिजे. नाही तर मग चालू आहे मी इकडं, चालू आहे तिकडं, बाबा मला नाही टाईम, असं नाही करायचं.
बाबा घाला मांडी चांगली.
हां.
नाही ना.
भंडारी करा त्या बाजूला.
दर्शन घ्या आधी.
नाही, दर्शन नंतर येईल, बसले मांडी होईल.
गलासला दाखला.
बस मांडीवर चाल.
हे मीरा.
हो.
हा बाबा लई तांदळ वाढू राहिलाय, काय करायचं?
मला कंटाळा आहे का तांदळाचा? तुम्हाला माहिती ना पहिल्यापासून.
भाऊ.
त्रास काढीते.
घ्या.
त्रास काढायला आपल्या.
इकडं इकडं या जवळ.
सुनमुल आले बरं.
जवळ या.
हा.
हा.
जवळ जवळ.
नाही तर ते घरी आले का त्यांना चहा
त्यांना जवळ व्हा ना.
नाही, नाही. ते कधीच होणार
हा, तुम्ही व्हा ना, व्हा ना.
आम्ही लय बसून
हा ना, आपल्याकडून ते कधीच होणार नाही.
चला घ्या. हा द्या.
गुरुने कान फुंकले म्हणून तसं.
अर्जुन विचार काय करते म्हणा.
हा?
काय करत्या?
हा.
काय करत्या?
गुरु दीक्षा देऊ राहिले.
गुरु मार्ग आहे.
विचार विचार काय विचार
ते झालंय बी त्यांचं.
आपण विचार.
काय करताय भाऊ?
अरे गुरु दीक्षा देऊ राहिले.
देवाची.
हा. दोन नाती आहे आपल्याला.
केवढ्याची असेल?
तिले माग प्युअर
11,000ची.
11 पुढं बनवले.
थोडं आंब्याला बनवली, थोडं मिळालं येरूळला.
विरोळवरून
तारा मल्हारला गेलतो.
हा, फोन करतो तिकडून.
होतं.